विशेष काय नाही, फक्त तिथे येऊन तुम्ही इकडे काय करू नका, एवढं आमचं म्हणणं आहे. आम्ही ना तिला तिच्या हाताने आम्ही तिला मुडका देणार आहे, तिच्या हाताने पाय मी टाकू, तिच्या हाताने येण करणार.
तुम्ही तुम्ही आता बघा, आता काहीच बोलू नका, आता काहीच बोलू नका.
नाही नाही नाही, आता काय हा
तुम्हाला ज्यांचे आभार मानायचे ते नंतर जाऊन मा आता सध्या फक्त हे ते हां.
हा नंतर काय पाच वर्ष गेले त्यांनी. हा ओके, आम्ही काही कोणाला अडवणार नाही, काय नाही, फक्त काही उगाच तिथं येऊन काही हा कारण आपण सगळी प्रोसिजर करून ठेवलेली. हा हा इकडेच घ्यायचं ना रे. हा हा पूर्वेला बरोबर, हा बरोबर इथं ठेवा.
तोंड खुलं करा, तोंड
पाच वर्ष कोणाला दिसलं नाही ना, आता चालले आमचा आहे बाबा आहे. बाय ठीक आहे.
तोंड खुलं करा.
हा बघत थांब फक्त, बाकी काय बोलायचं नाही, एक शब्द सुद्धा नाही बोलायचा. हा नंतरकाळाने पाच वर्ष आम्ही पाहिले इथं कोण हागलं कुठलं काढायला कोण आलं, तू बोलू नको इथं, तुला मी आधीच सांगतो, इथं सगळं चालू आहे कॅमेरे बिमेरे.
ते नाही, ते डोळे नीट कर.
हा
ए ताई घे बाबा, ताई
हा
पाय सांगते थोडं पाय ते.
ते मला कप्या ते गावरा पेटून टाका त्याच्यात. चालले आता मारायला. रडू नका, रडू नका, सेवा करा. रडायच्या वेळेस रडले नाही ना आता काय कळायला पाहिजे समाजाला पण.
उमेश
ते तिथं टीव्ही बा काय म्हणते ते तेव्हा लावले ते टीव्ही, त्यांचं काय म्हणले बा शेवटपर्यंत आयुष्यात म्हटले तोंड सुद्धा दाखवू नका मला त्यांना, तरी तोंड पाहिलं मी उघडले.
जाळी मोकळी कर वर धरत.
लगेच दोन थोबडी देतात मारी देत. हा पाच पाच वर्ष त्यांनी सांभाळले. कोण होतं रा हागलं मुतलं काढायला, आंघोळी घालायला? हा आम्ही काय येडे काय? आम्हाला काय तुम्हाला चार वेळा सांगितलं होतं, चार चार वेळा
अरे अरे तर सोडू नका लगेच.
ए पप्पू आरशी तळी बांधायचे पहिले
सगळ्यांना सांगितलं होतं.
सोडू नका.
तळी बांधायचे
हा पाय
दादा.
ते आम्ही पाहू नंतर, आम्हाला काय आता तुम्ही घरून सांगता आम्हाला.
दादा ते रशी थोडं लागेल ना?
हा नाही नाही रशी नाही सोडा, फक्त अंगठ्याची रशी सोडा.
नाही नाही
तुम्हाला यायचं तर पैसे नाही या तिथं, सोन्याचं सोडा. हा तुमचे वडील तुम्ही या, आम्ही कुठं तुम्हाला नाही म्हणतो.
थोडे घ्या.
ते ते कापडा खाली टाक ना. हा ठेव चल.
तुम्हाला आत्ता बोलायचा टाईम नाही आहे. हा, आता बोलायचा टाईम नाही, माझी बोलायचं पण नाही. तिथं काय तिथं टीव्हीत जाऊन बघ. दिसला पाहिजे होता तुम्हाला फक्त जन्म दिला ते तुम्ही विसरले.
हा.
आलं नाही. अरे असू द्या, बाप कसा असू, बाप कसा असू हो, त्यांनी जन्म दिला, आपल्याला जग दाखवले, एवढे विसरले तुम्ही. अरे चाकोरी हाड ना तिथं.
त्या गेटला बांधा आपण त्या गेटला.
काय म्हणणं आहे का त्यांचं? आम्ही त्यांना गपचीप पाहू पाहून दिले, पाया पडून दिले. हा नाही दुसरं कोणी असतं सर तुमच्या पुढं तर या येऊन नसतं दिली.
पुढच्या पिढीला संस्कृती लागते ना.
ते पहा त्या टी व्हीत जाऊन पहा म्हणा काय बोलतात त्या.
तुळशी घाल, तुळशी घाल.
राम राम केला तुकोबा वैकुंठाला गेला, तुकोबा वैकुंठाला गेला. गरुड पक्षावरी स्वार झाला, राम राम केला तुकोबा वैकुंठाला गेला, तुकोबा वैकुंठाला गेला. गरुड पक्षावरी स्वार झाला, तुकोबा वैकुंठाला.
प्रथमतः मी आमचे गुरु ज्यांचं सकाळी निधन झालं ते गुरुवर्य यशवंत हनुमंत देवकर सर, ज्यांनी पूर्ण आयुष्यामध्ये लहानपणीच आपले आई वडील गेले असताना अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये ते असतील, पी एस आय साहेब त्यांचे मोठे बंधू असतील, एक बहीण होती. अत्यंत हलाखीच्या काळामध्ये त्यांनी शिक्षण घेऊन आपल्या ज्ञानमंदिर हायस्कूलमध्ये ज्ञानेश्वर ग्रामोन्नती मंडळामध्ये त्यांनी सायन्स विभागामध्ये काम केलं. आणि ते काम करत असताना त्यांच्या धर्मपत्नीसुद्धा ज्ञानमंदिर हायस्कूलमध्येच ज्ञानेश्वर ग्रामोन्नती मंडळामध्ये शिक्षिका म्हणून त्या ठिकाणी लागल्या. त्यांचा विवाहसुद्धा त्या दोघांचा त्या ठिकाणी झाला. त्या डुंबरे घराण्यातल्या होत्या आणि हे दोन्ही शिक्षक आम्हा माजी विद्यार्थ्यांना उभं इथं शिकवायला होते. देवकर सर सायन्सचा विषय होता, त्यांच्या Missus Dumbre madam, Devkar madam यांचा इंग्लिश विषय होता.
अत्यंत त्यांना त्यांच्या विहिरीवरती तीन फुलं उमलली, दोन मुलं एक मुलगी. त्या मुलांना लहानचं मोठं करत असताना अत्यंत चांगले संस्कार सरांनी त्यांना दिले आणि त्यांना मुलीला आणि दोन्ही मुलांना त्यांनी डॉक्टर केलं. त्याच पद्धतीने त्यांच्या दोन्ही सुना या डॉक्टर होत्या आहेत. एक एक जयवंत म्हणून त्याचा दवाखाना आळेफाटा या ठिकाणी आणि विक्रम याचा दवाखाना तळेगाव या आळेगावातच होता, पण आता तळेगावमध्ये आहे. आणि मुलगीसुद्धा चांगल्या पद्धतीने डॉक्टरचं मुंबई या ठिकाणी काम करत आहे. तर बाईसुद्धा रिटायर झाल्या, सरसुद्धा रिटायर झाले होते. अत्यंत आनंदाने ते गो गोकुळासारखं घर खरं चाललं पाहिजे नव्हतं. आणि त्यांनी आमच्यासारखे अनेक विद्यार्थी, म्हणजे माझ्या अंदाजाने आळ्यामध्ये ज्ञानेश्वर ग्रामोन्नती मंडळीमध्ये ते काम कर काम शिक्षण शिक्षणाचं योगदान देत असताना त्यांनी जवळजवळ हजारो विद्यार्थी घडवले. तिथं रिटायर झाले. त्यानंतर मला वाटतं राजुरी, पिंपळवंडी आणि ह्या ठिकाणीसुद्धा त्यांनी काम शिक्षण देण्याचं काम केलं. म्हणजे कुठलंही बुवा बिदागी न घेता फक्त मुलं शिकली पाहिजे, मुलं चांगली झाली पाहिजे. तदनंतर एक पाच वर्षापूर्वी, पाच सहा वर्षापूर्वी आमची अशीच भेट झाल्यानंतर मला म्हटले, ज्ञानराज इंग्लिश मिडियम चांगलं शिक्षण शिक्षणाचं काम तुम्ही करताय, ते कॉलेज दा म्हणजे शिक्षण दहावीपर्यंत आहे, तुम्ही असं का करीत नाही का बुवा तुम्ही सायन्स चालू करा. त्या ठिकाणी मग त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ज्ञानराज ग्रामप्रतिष्ठान इंग्लिश मिडियममध्ये अकरावी आणि बारावी सायन्स ते प्राचार्य असताना सुरुवात केली. आणि एक दीड वर्षाचंच पुढं त्यांनी त्या ठिकाणी काम करत असताना त्यांना पेरलेचा अटॅक आला. तदनंतर त्यांना पुण्याला नेलं गेलं. पुण्याला एक दोन महिने ते हॉस्पिटलमध्ये होते. त्या ठिकाणी परत काही पुण्यामध्ये त्यांचा फ्लॅट आहे, तिथं त्या ठिकाणी त्यांना एक महिना दीड महिना ठेवण्यात आलं. पण स्वतः त्यांच्या पत्नी असेल, दोन्ही मुलं असतील, दोन दोन्ही सुना असतील, मुलगी असेल, यांनी त्या ठिकाणी त्यांना कुठल्याही परिस्थितीत योग्य अशी ट्रीटमेंट न देता अक्षरशः जेवणसुद्धा नाही, चहा पाणी नाही, कुणी आलं तर त्यांना भेटणं तर बाजूलाच राहिलं. आळ्या फाट्यालासुद्धा ते आजारी असतानासुद्धा आम्ही भेटायला जरी कोणी गेलो तर कोणाला तरी माझ्यासारख्यालाच भेटू द्यायची नाही, तर बाकीचे कोणाला त्या ठिकाणी एंट्रीसुद्धा नव्हती. तर पुण्याहून काही दिवस आळ्याला होते, नंतर पुण्याला नेलं. पण पाच वर्षे जवळजवळ झाले, साडेचार पावणे पाच वर्षे नक्की झाले असते की सरांना एवढ्या गंभीर आजारामधनं त्यांना इथं फाट्यावरती सेवा करायला नाही. हा जो जयवंत आहे त्याची मंडळी आठवड्यातून एक दोन दिवस फाट्यावर येतात, पाच दिवस पुण्याला असतात. इथं त्यावेळेस पाहायला कोणी नसायचं, पण ते त्या ठिकाणी आमचीच एक भगिनी माझा आपल्या हॉस्पिटलमध्ये कामाला होती आपली तुझी बहीण रे उमेश, सुनीता सुनीता इंगळे या ठिकाणी त्या ठिकाणी नर्स म्हणून संध्याकाळी सकाळचं त्या ठिकाणी काम करायच्या. अक्षरशः त्यांनी त्यांना डबा आणायचा, कधी वडापाव घालायचा. शेवटी तिथेही त्यांना नीट राहून दिलं नाही, त्यांना दमदाटीच व्हायची. शिक्षक म्हणून म्हणजे वडील म्हणून कधी त्यांचा त्या ठिकाणी सन्मान नाही झाला. सरांना योगायोगाने पेन्शन होती तीस पस्तीस हजार म्हणून त्यांना आळे या ठिकाणी सर म्हटले मला इथं काही राहायचं नाही, आळे या ठिकाणी कुठंतरी जागा पहा. त्यानंतर त्यांना आळ्या या ठिकाणी आपण काही माझ्या विद्यार्थ्यांनी आम्ही सर्व मंडळींनी आणलं आणि आणत असताना त्यांचीच पुतणी वत्सला नंदकुमार कुराडे ही त्यांची कुराडे हां आणि नंदकुमार रामचंद्र कुराडे हे त्यांचे जावे लागतात चुलत. आणि मग त्या ठिकाणी तिथंच एक पाच हजार रुपये भाड्याने कुराडे यांचा चंद्रकांत कैलासवासी चंद्रकांत कुराडे व संभाजी कुराडे यांची साईला बिल्डिंग आहे त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांना फ्लॅट भाड्याने घेऊन दिला. आणि त्या ठिकाणी तदनंतर साडेचार वर्ष जवळजवळ आजपर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत त्या वत्सला आणि आणि नंदकुमार कुराडे आणि त्यांच्या कुटुंब त्यांनी आणि त्यांच्या मुलांनी अक्षरशः सरांची मुलासारखी लहान मुलासारखी सेवा केली. आज आपण पाहतो समाजात आपल्याला लहान मुलगा जरी जन्मलं एखाद्या आईला किंवा एखाद्या वडिलांना आणि ते थोडं काही त्यांच्या कामामध्ये जरी डिस्टर्ब केलं तरी दोन चापटी लगेच ठेवून देतात लहान मुलाला, पाच आणि सहा महिन्याच्या मुलाला. पण ह्या ठिकाणी ह्या सरांचं ह्या उभायतांनी आणि त्यांच्या मुलांनी जवळजवळ साडेचार वर्ष लहान मुलासारखं त्यांना सांभाळलं. त्यांचा डॉक्टर असेल, त्यांचं दवा चहा म्हणजे जेवण असेल, चहा पाणी असेल, सगळ्या काही गोष्टी त्या त्यांनी रात्रंदिवस डोक्यात म्हणजे डोळ्यात तेल घालून त्यांची सेवा केली. त्या ठिकाणी सेवा करत असताना मी खरं तर आपले खंडागळे डॉक्टर यांचेही फार आभार मानेन. त्याचप्रमाणे जाधव डॉक्टर असतील, गावातले डॉक्टर काही मंडळी असतील, मध्ये आधी त्यांना फोन केला तर ते यायचे जायचे पाहायचे आणि शेवटपर्यंत खंडागळे डॉक्टरांनी सुद्धा त्यांची चांगल्या पद्धतीने सेवा केली. आता जवळजवळ आठ दहा दिवस त्यांना जेवण जात नव्हतं, सलाईनवरतीच जवळजवळ आठ दहा दिवस होते. आणि सरांना आम्ही विचारून पण पाहिलं, सर काय तुम्हाला घरच्यांना म्हटले, सर म्हटले घरच्यांना कुणालाही बोलायचं नाही, तुम्ही आता एवढी या माझ्या मुलींनी सेवा केली, जावयांनी सेवा केली, नातांनी सेवा केलेली आहे आणि तुमच्यासारखी मंडळी मा त्यांच्या मागं आहेत, माझ्या मागं आहेत, कुणालाही बोलवायचं नाही. आणि वस्तुस्थिती सरांनी एक वर्षापूर्वी त्यांची पोलीस स्टेशनला तक्रार पण दिली होती आणि बाईट पण दिली होती का शेवटच्या क्षणी माझ्या मुलांना बायकोला कोणालाही हात लावून द्यायचा नाही. असो ती घटना आज सकाळी झाली, घडली. त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला वत्सला नंदकुमार कोराडे यांनी तशी कंप्लेंट दिली का बा सरांचं जे देहवासन झालेलं आहे त्या पद्धतीने मग तिथनं आम्ही सरकारी दवाखान्यामध्ये पोस्टमार्टम न्यायला त्यांना आणलं. त्या ठिकाणी रितसर असं पोस्टमार्टमसुद्धा त्या ठिकाणी करून घेतलेलं आहे. लहान थोरमोठ्यांना विनंती केली की आयुष्यात फक्त आई वडील हे फक्त एकदाच मिळतात, आई वडील हे फक्त एकदाच मिळतात, ते परत परत कोणालाही मिळत नाही. तर इथून पुढच्या काळामध्ये प्रत्येकाने आपल्या आईवडिलांची सेवा करा. आपल्याकडे किती धन असो किंवा काय असो त्याला काही अर्थ नाही आहे. तुम्ही आईवडिलांची जर सेवा केली तर तुम्हाला नक्कीच पुण्य मिळेल. आणि तेच आपण संस्कार जर आपण आपल्या लहानपणापासून मुलांना केले, सरांनी खूप संस्कार केले पण ते विसरले. सरांना त्यांच्या नातातसुद्धा बरोबर बोलून दिलं नाही किंवा काही त्या मुलांनी झालं, त्यांच्या मंडळींनी झालं, सुनांनी झालं, कधी बोलून दिलं नाही. आणि शेवटी करता करता व वरती बसलेला आहे पांडुरंग, तो शेवटी त्याच्या हातात सगळं आहे.
गेल्या वर्षी अ, सरांनी पोलीस स्टेशनला एक तक्रार दिली होती का मुलं सांभाळत नाही. त्यानंतर एक बाईट पण दिली होती का जर मुलांनी मला व्यवस्थित वागवलं तर मी जाईल तिथे. नंतर त्यांची मुलं त्यांना सांभाळण्यासाठी आली का आजपर्यंत?
कुठल्याही परिस्थितीत मुलांनी सांभाळायच्यासाठी आले नाही. आता ते काही म्हणतील आम्ही आलतो गेलतो, उलट सरांना त्यांची मंडळी ह्या वयातसुद्धा म्हणत होती मी आता घटस्फोट देईन तुम्हाला, माझ्या जर मा मा माझ्याबरोबर राहायचं नाही. आणि मुलांनीसुद्धा त्यांना सांगितलं का तुम्ही जर काही काय केलं तर मी तुम्हाला आम्हाला इंजेक्शन देईन मेंटलचं, आणि मेंटलचं सर्टिफिकेट घेऊन तुम्हाला तुमचा विधी करू आणि तुम्हाला आय आयुष्यातून घालू. तेव्हा म्हणजे इतक्या पद्धतीने त्या सरांना टॉर्चर केल्यामुळं सर इकडं गावाला आले. आणि सरांनी त्यावेळेस जी ब कंप्लेंट दिली आणि ती खरोखर आहे, त्यावेळेस बाईटसुद्धा दिली होती सरांनी. आणि त्यांनी त्याच वेळेस सांगितलं की माझ्या मुलांना, माझ्या बायकोला, सुनांना कोणालाही माझा शेवट हात लावून द्यायचा नाही. आजही त्यांचा मुलगा जयवंत या ठिकाणी येऊन गेला दर्शन पी यू सी सेंटरमध्ये, ज्यावेळेस त्यांना पोस्टमार्टम झालं तिथं पाया पडून गेला. दुसरा मुलगा आणि त्यांची मंडळी या ठिकाणी या साईविलामध्ये आपल्या त्या हां अंत्य अंत्यदर्शन आले होते.
अंत्यदर्शन करायसाठी आले होते. काय बातचीत झाली तुमची त्यांची?
हां नाही त्यांचं त्यांनी ते लागले म्हणायला माझं लय सरांशी संबंध होते, माझ्या जण सरांचं चांगलं बोलणं होत होतं, ते असं होतं. ते त्यांची सून म्हटली माझी मी सून होते, मी सून आहे त्यांची. म्हटलं बाई सून जरी असली ना, इतक्या दिवस पाच वर्ष इथं ह्या बिचाऱ्यांनी काढले, आम्ही त्यांच्या मागं राहिलो उभं, त्यावेळेस तुम्ही कुठे गेले होते? एकही दिवस मी तुम्हाला इथं आलेलं पाहिलं नाही. आणि ज्यावेळेस तुम्ही काही जे आले होते मधी काहीतरी वर्षापूर्वी, सरांनी काहीतरी वर्षा दीड वर्षापूर्वी एक दोन गुंठे जागा पोत वडगावला विकली, त्यावेळेस सुद्धा आले, त्यांना मिसळ बिसळ खाऊ घातली, गोड गोड बोलले, चांगलं थोडे पैसे होते ते पण त्यांचे घेऊन गेले. आणि सरांना बळजबरीने त्यांनी महाराष्ट्र बँक असेल किंवा बाकीच्या संस्थेमध्ये त्यांचे काही डिपॉझिट असेल किंवा काय जे असेल फ्लॅट नाशिकचा, याच्यासाठी त्यांनी ते फक्त त्यांनी तिथं नॉमिनी लावलेली आहे.
पण तसं काही नाही, सरांनी सगळं व्यवस्थित करून ठेवलेलं आहे. आता काय आहे ते पुढं आपण पाहू.
त्यांच्या मोठ्या मुलाने आरोप केला होता की सरांची मानसिक स्थिती व्यवस्थित नाही आहे.
अहो सर आजही शेवटपर्यंत चांगल्या पद्धतीनेच बोलत होते आणि शेवटसुद्धा रात्री काल काल दुपारपर्यंतसुद्धा चांगलेच बोलत होते. मी काल दुपारी नव्हतो, पण त्याच्या चार पाच दिवस मी आज भेटायला भेटून गेलो. मला पुण्याला मला स्वतःला डॉक्टरकडे ट्रीटमेंट घेतली, मी जायचं होतं, त्याच्या अगोदर भेटून गेलो. सर चांगल्या पद्धतीने बोलत होते, कुणी गेलं तरी सगळे चांगल्या पद्धतीने सांगत होते. आणि काल दुपारपर्यंतसुद्धा ते वत्सलाशी आणि नंदूशी ते बोलले थोडंफार, पण नंतर त्यांना थोडासा का प्यारल्याचा थोडासा परत एक अटॅक आल्यासारखं झालं. त्याच्यानंतर खंडाळे डॉक्टरसुद्धा येऊन गेले, त्यांनी त्यांना सलाईन लावलं होतं आणि अगोदरच सलाईन दोन चार दिवस चालूच होतं, म्हणजे त्यांना जेवण जात नसल्यामुळं ते शेवटपर्यंत कुठल्याही म्हणजे त्यांची मानसिक स्थिती हा मे आणि मेमरी एकदम चांगली होती.
तर आता तुम्ही समाजाला काय उपदेश करणार आहे, जे अशी मुलं आईवडिलांना सांभाळत नाही, शेवटी एकाकीपणामध्ये?
आता तुम्हाला तर मी तर ते सांगितलं आदल्या ह्याच्यात माझ्या पाठी, पण जी जी मुलं काही सांभाळत नसेल आईवडिलांना, म्हणजे त्यांची परिस्थिती चांगली असेल, त्यांचं बाबा भले आजही वस्तुस्थिती अशी आहे ना सर, का मुलं अमेरिकेला जातात, इंग्लंडला जातात, रशियाला जातात आणि आईवडिलांना एवढा पुळका असतो ना, माझे मुलगा आणि सून माझी तिकडे रशिया अमेरिकेला आहेत आणि जो शेतीवर काम करतो ना तो खऱ्या अर्थाने शेतीवर त्याची सून आणि मुलगा सांभाळतो. ते कायम आईवडिलांना थोडेसे वाईटच वाटतं, पण ते कधीतरी दोन पाच वर्षातून येणार, त्यांना भेळचा पुडा पेढ्याचा पुडा आणला का हे आईबाप लगे त्यांच्याहून फार काय बो बोटा वळून काय करून काय नाही असं करतात आणि ते हे परत गेले का येते नाही. ते काय आमच्या चुलत्याची सुद्धा आज वस्तुस्थिती अशीच आहे आणि त्या चुलत्याला आज पाणी प्यायला जायला कोणी माणूस नाही आणि वस्तुस्थिती खरं बोलायला काय हरकत आहे ना.
नाही नाही आता जे.
हा जे आहे वस्तुस्थिती तेव्हा शिका, मोठे व्हा, परदेशात जा, पण परत मायभूमीची आणि आईवडिलांची सेवा करायला परत गावात या. आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा सर्वांनी आपल्या आईवडिलांना आपल्याला जग दाखवलं आहे, त्यांचा शेवट चांगला करा, एवढीच मी हात जोडून सगळ्या समाजाला आणि ह्या तरुण वर्गाला आणि सर्वांना विनंती करतो.